मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत कवयित्री विद्या दौलत सरपाते लिखित कविता सांज. ढळून या गेली सांज, झाल्या गुडूप सावल्या. ढळून या गेली सांज, झाल्या गुडूप सावल्या. वासरांच्या ओढीनच, वासरांच्या ओढीनच गाई घराला पळाल्या. नाद घंट्याचा मधुर वाजे संध्येच्या गळ्यात. नाद घंट्याचा मधुर वाजे संध्येच्या गळ्यात. घेई पाकळी मिटून चंद्र विलाशी तळ्यात. मळ्यातली पाखरेही परतली घरट्यात. मळ्यातली पाखरेही परतली घरट्यात. हंबरते वासुरुही तान्ह भुकेन गोठ्यात. उधळून सारी लाली रवी गेला मंडलात. उधळून सारी लाली रवी गेला मंडलात. बसे दारात लेकरू वाट मायेची पाहात. तेल पिण्यास अधीर कंदिलात लिही वात. तेल पिण्यास अधीर कंदिलात लिही वात. लोट उठती धुराचे फुले निखारा चुल्यात.